आत्तापर्यंत किती कलियुग येऊन गेले आहेत? आपण कोणत्या कलियुगात जगत आहे? आत्तापर्यंत किती कलियुग होऊन गेले आणि आपण कोणत्या कलियुगात जगत आहे? युगांच्या चक्राचे वास्तविक रहस्य. हिंदू धर्मग्रंथानुसार युगांचे बदलणे युगचक्रावर आधारित असते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये 4 युगांचे वर्णन केले आहे, ज्याची सुरुवात सतयुगापासून होते, त्यानंतर त्रेतायुग, मग द्वापारयुग आणि मग कलियुग, जिथे आपण राहत आहे. प्रत्येक युगाच्या समाप्तीनंतर एक नवीन युगाचा आरंभ होतो आणि कलियुग संपल्यानंतर युगांच्या चक्रामध्ये बदल होतो. ज्या प्रकारे घड्याळामध्ये 12 वाजल्यानंतर एका नवीन दिवसाची सुरुवात होते, त्याप्रमाणे या 4 युगांचा वेळ संपल्यानंतर एका नवीन कालचक्राचा आरंभ होतो. अशा वेळी 90% हिंदूंना आजपर्यंत माहीत नाही की आपण कोणत्या कलियुगात जगत आहे. आपण ज्या कलियुगामध्ये राहत आहे ते एकच कलियुग नाही, यापूर्वीसुद्धा खूप कलियुग होऊन गेले आहे आणि येणाऱ्या काळांमध्ये अजूनही कलियुगांचा जन्म होईल, ज्याची विस्तारपूर्वक माहिती हिंदू धर्मग्रंथांमध्ये आजही आढळते. त्यामुळे हिंदू धर्मग्रंथ आजच्या आधुनिक सायन्सपेक्षा खूप पुढे आहेत. आजचे वैज्ञानिक ज्या महाग महाग सॅटेलाईटचा उपयोग करून अंतरिक्षाचा अभ्यास करतात, ग्रहांची दिशा, गुरुत्वाकर्षण आणि नवीन नवीन शोध लावत आहे, हे सगळे हिंदू धर्मग्रंथांमध्ये आधीच लिहिले आहे. मग ते पृथ्वीपासून सूर्याचे अंतर असो किंवा अंतरिक्षाचा अभ्यास, सूर्याचे 7 घोडे जे सूर्याचा प्रकाश वेगवेगळ्या दिशांना पसरवतात, हे शक्य आहे. जर धर्मग्रंथांचा बारकाईने विचार केला तर कलियुगाचे वय आणि कलियुगाच्या चक्राविषयी शोध घेऊ शकतो. कारण वेळ एक चक्र आहे जे नेहमी फिरत राहते आणि त्याने एक चक्र पूर्ण केल्यानंतर आपले युग बदलते. चला तर मग समजून घेऊया आत्तापर्यंत किती कलियुग होऊन गेले आहे आणि आज आपण कोणत्या कलियुगामध्ये आहे. सृष्टीचे रचयिते, पालनहार आणि संहारक ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि महेश यांना सांगितलं आहे, ज्यांना त्रिदेव म्हटलं जातं. ब्रह्मदेवांनी ब्रह्मांडाचे निर्माण केले आहे आणि ब्रह्मांडातूनच ब्रह्मदेवांचा जन्म झाला आहे. पण सृष्टीचा नियम आहे की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा अंत होणे गरजेचे आहे. त्यामुळे ज्या प्रकारे ब्रह्मदेवांचा जन्म झाला आहे त्याप्रमाणेच त्यांचा मृत्यूसुद्धा झाला आहे आणि अशा प्रकारे आपल्या ब्रह्मांडाचा जन्म झाला आहे आणि त्याचा अंतसुद्धा होणार. पण हा कालखंड इतका मोठा आहे की त्याच्या अंतापर्यंत जर कोणी जिवंत राहत असेल तर तो अमर होतो. शास्त्र म्हणतात ब्रह्मदेवांच्या जीवनकाळाचे वय 100 वर्ष आहे, पण हे 100 वर्ष कलियुगाच्या वेळेपेक्षा खूप जास्त असतात. ज्याप्रमाणे आपले 365 दिवसांचे एक वर्ष असते, जो दोन भागांमध्ये विभागलेला असतो, ज्यामध्ये एक दिवस असतो आणि एक रात्र असते. त्याप्रमाणे ब्रह्मदेवांच्या एका कल्पमध्ये 14 मन्वंतर असतात. एका मन्वंतरामध्ये 4 युग असतात आणि हे 4 युग सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग. आपलं कलयुग 4,32,000 वर्षांचे आहे. पण या वेळेची गणना ब्रह्मदेवांच्या वेळेनुसार केली तर जेव्हा माणसाचे 4 अरब 32 करोड वर्ष पूर्ण होतील तेव्हा ही वेळ ब्रह्मदेवांसाठी फक्त एका दिवसाची असेल. आता तुम्ही विचार करून पहा की ब्रह्मदेवांचे वय 100 वर्ष आहे, तर आपल्या वेळेनुसार त्यांचं वय किती जास्त असेल. तसेच ब्रह्मदेवांच्या वयाची गणना केली तर आपण ब्रह्मदेवांच्या 91 वर्षाच्या पहिल्या दिवसांमध्ये जिवंत आहे. याआधी कल्पच्या 7व्या मन्वंतराची वेळ चालू आहे आणि हे 28वे महायुग आहे. म्हणजे आजच्या आधी 2447 कलियुग होऊन गेले आहे आणि आपण 2448व्या कलियुगामध्ये जिवंत आहे. आता तुमच्यातील काही लोक बोलतील हे कसं शक्य आहे? तर याविषयी संबंधित एक कहाणीसुद्धा हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये आहे. ही कहाणी आहे काकभूषणडीची. धार्मिक ग्रंथानुसार लोमस ऋषींच्या शापामुळे काकभूषंडी कावळा बनले होते. शापापासून मुक्तीसाठी त्यांना श्रीराम मंत्र आणि इच्छा मृत्यूचे वरदान दिले होते. त्यानंतर त्यांनी पूर्ण आयुष्य कावळ्याच्या रूपामध्येच घालवले. काकभूषंडीनेच सगळ्यात पहिले रामायण गिद्धराज गरुड यांच्याकडून ऐकले होते. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मग्रंथांमध्ये काकभूषंडीला एक टाइम ट्रॅव्हलच्या रूपात दाखवले आहे. असं म्हणतात की त्यांनी 11 वेगवेगळे रामायण आणि 16 वेगवेगळे महाभारत पाहिले आहे. त्यातून हे सुद्धा सिद्ध होते की त्यांनी कलियुगाला खूप वेळ बनताना आणि संपताना पाहिले आहे. त्यांनी ब्रह्मदेवांना सुद्धा मरताना आणि जिवंत होताना पाहिले असेल. काय माहीत, त्यांनी समांतर ब्रह्मांडाला सुद्धा बनताना आणि संपताना पाहिले असेल. आजकाल आपण सायन्स फिक्शन मूव्हीज जसे इंटरस्टेलर यासारख्या मूव्ही पाहून खूप प्रेरित होतो आणि विचार करतो की असं कसं शक्य आहे. पण हे शक्य आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये या सगळ्या गोष्टींचे वर्णन बारकाईने केले आहे. तसं तर आपल्या विज्ञानामध्ये सुद्धा समांतर ब्रह्मांडाविषयी खूप वेळा सांगितले आहे की कसे आपल्या ब्रह्मांडामध्ये आणखी काही ब्रह्मांड अस्तित्वात आहे आणि या सगळ्या ब्रह्मांडांना वेगवेगळे ब्रह्मांड नियंत्रित करतात. त्यामुळे या गोष्टीचा शोध घेणे अवघड आहे. या सगळ्या ब्रह्मांडामध्ये किती वेळा कोणते कलियुग चालू असेल की सतयुग चालू असेल की द्वापारयुग चालू असेल की त्रेतायुग. पण एक गोष्ट निश्चित आहे की तिथे युगांचे चक्रसुद्धा चालले आहे. जसे इथे आजच्या आधी 2447 कलियुग होऊन गेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हजारो कलियुग येतील, जोपर्यंत ब्रह्मदेव मृत्यू पाहून परत जिवंत होत नाही.
एका नव्या मन्वंतराची सुरुवात होत नाही. जसे ही 4,32,000 वर्ष निघून जातील, कलियुगाचा अंत होऊन सतयुगाची सुरुवात होईल आणि ब्रह्मदेवांचा एक दिवस संपेल. तेव्हा वेळेचे चक्र परत फिरेल आणि द्वापार युग, मग त्रेतायुग आणि परत कलियुग येईल. पण जसा जसा कलियुगाचा अंत जवळ येईल तसे तसे पृथ्वीवर पाप वाढू लागेल. या पृथ्वीवर धर्माचा नाश होईल. लवकरच या पृथ्वीवरून या कलियुगाचा अंत होईल आणि वेळेचे चक्र परत पहिल्यापासून सुरू होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.